नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी चालली आहे मंदिरात. उद्या आमच्या मंदिरातून पालखी जाणार आहे साई सेवा समितीची. तर पदयात्रा आहे मरोळ ते शिर्डी. तर आता मी आत्ता जाते ब्लॉग काढायला की आता काय काय तयारी केली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि उद्या पालखी जाणार आहे. आजचं 8 वर्ष पूर्ण झाली, 9वं वर्ष चालू आहे. तर तुम्हाला मी आता मंदिरात भेटते. बघा, मंदिरात आली आहे मी, आरती वगैरे झाली. मंदिरात आरती झाली आहे आणि तुम्हाला दाखवते मी. ही बघा, इथे पालखी आहे. आणि पालखीला अजून सजवलं नाही आहे. आता फुलं वगैरे बघा इकडे आणलेत. पालखीला आता सजवायला येतील. हे बघा, झेंडे इथे लावून ठेवलेत. हे बघा, 7 दिवसाचं जे सगळं सामान घेऊन चाललंय जेवणाचं. इकडे बिस्किट आहे, तेलाची गिनी आहे, परत तांदूळ वगैरे आहेत. इकडे बघा डाळ, मटकी डाळ वगैरे आहे, पीठ आहे, कांदे, बटाटे, हे सर्व 7 दिवस लागतं. हे सर्व सामान आता नंतर रात्री टेम्पोत ठेवणार आहे. परत बाहेर टेम्पो सुद्धा 2 आलेले आहेत, तर तिकडे साफसफाई चालली आहे. आणि हे बघा, आणि यांचं लाटणी, पोलपाट, मिक्सर, पाण्याचं सगळं सामान घेऊन जातात ना, ते सर्व इथं ठेवून दिलंय. आणि हे बघा, बाहेर पाण्याच्या बॉटल सुद्धा ठेवल्यात घेऊन जायला. आणि ही सर्व भांडी आहेत. 7 दिवस ह्या लोकांना जेवण वगैरे करायला भांडी, पाणी वगैरे भरलंय. आणि हे सर्व सामान आहे. पाण्याचं जग वगैरे आहे बघा भरलेले. आणि आता टेम्पोत भरणार आहेत ते, रात्री 9:30-10 पर्यंत भरतील आणि परत सकाळी 7 वाजता पालखी निघणार आहे. आणि हे रूममध्ये बघा फुलं वगैरे आणलेत पालखीसाठी सजवायला. सजवली नाही अजून, ते फुलं वगैरे आणून ठेवले, ते रात्री सजवणार आहेत. आणि हे बघा, टेम्पोमध्ये सर्व बॅगा वगैरे टाकायला लागतात, तर ते हुक वगैरे लावायला लागतात, ते सर्व तयारी करतायत. आणि हा शिरीष बघा, हा इकडे राहायचा पहिला, आता गेलाय, 2 महिने झाले ठाण्याला गेला राहायला, आणि आज प्रगट झालाय.
इथे आमंत्रण आहे आम्हाला शिर्डीला.
हा.
आणि ह्या बॅनर आहे श्री साई सेवा समिती. आणि हे बघा, सर्व बाहेरच उभे आहेत, टेम्पोमध्ये सामान वगैरे बरं. आणि हे इकडेच पालखीची लाइटिंग वगैरे करायला लागते म्हणून इथेच आहेत. बघा, इथे एक बॅनर आहे लावलेला.
बघा, आमची आनंद कदम सेवेकरी का पदयात्रा सेवेकरी का पंक्चर झाला क्या बोलणे का यार. आणि आमचे पोटले मद्रासी, मद्रासी, हे मद्रासी, हे रजनीकांत, हे बघा आमचे रजनीकांत रिसॉर्टचे आलेले.
बघा, फोटो वगैरे लावलाय पालखीमध्ये. आणि सकाळी पूजा वगैरे होणार ना पादुकांची, तेव्हा मग साधना रात्री सजवणार आहेत.
हे बघा, फुलांची सजावट चालू आहे फुलं बघा. आणि यांचं काय चाललंय बघा, चायना माल आहे, उठाव.
संजय चायनाचं काय?
आणि आमचे सेवेकरी बघा खूप सेवा करतायत. बाटल्या बाटला, हा हे बघा बाटला.
म्हणजे हे पण
आणि शिरीष आणि यांचं कधी होणार काय म्हणते, तुमचं कधी होणार फुलांचं?
सुरुवात तर केली आहे.
जेवले का तुम्ही?
नाही.
आज भूक नाही लागत काय? आज भूक नाही लागणार?
आज भूक बीक काय नाही. आज बाबांचा व्हिडिओ बस.
काय नाही लागत. हे बघा, हे बघा, खूप लाजते बघा. हा, उद्या 7 वाजता पालखी निघणार आहे, तर त्याची तयारी करतात मुलं.
आली बाबा.
आणि हे बघा, हे बघा पालखी.
दादा, पालखी अजून सजवायची आहे.
हा, हे बघा.
येते की डबल टेक माझा काय, डबल माझा काय.
सिस्टम मला सांगा जरा नंतर.
हा.
ते काढ ना ते पालखी वायर बंद कर ना बोलतोय, विसरलाच वाटतं. इकडे इकडे इकडे.
इलेक्ट्रिकल तुम्ही कोर्स केला इलेक्ट्रिकल.
इकडे इकडे करतो. इकडे इकडे.
सेटअप चालू आहे स्पीकरचा. बघा आता कसे करणार आहेत त्यांनाच माहिती, कसे करणार बाबा.
हे आमचे दर्शन भाऊ.
अरे मी खांदा साहेब पण.
हे शिरीषला जागा भेटेल का जायला तिकडे?
बस ना भाई, हे बघ.
भेटेल ना? पोटाच्या हिशोबाने वडाला भेटेल का ते? नाही भेटणार. त्याला फ्री कर, एकावर एक ठेवणार तर.
एकावर एक नाही भेटणार.
कुठं जाईल तू?
अरे हा, चालू करायला नाही भेटणार.
हे आडवा ठेव ना, आडवा ठेव ना.
आडवा ठेवला तर?
नाही, नाही.
चालू करा काय नाही भेटणार.
हे तिकडे ठेवणार होता ना.
अरे कौशल, इकडे ये. एका एक ठेवलं तर?
सेवेकरी पाणी आता वाटप चाललंय, पाणी लोड करताय.
हे जाऊ दे, जाऊ दे.
नारळ घ्या, नारळ, नारळ घ्या ना ते. त्यांना लाईट लावून दिली, काय उपयोग नाही. काय रे, तुम लोग काय गुंडा बने रे? दर्शक साहेब सेटिंग करतायत बिसलरी पाण्याची. सुंदर अशी सजावट केली आहे बाबांची. सुंदर. मस्त असं. ही बघा लाजणारी आली. संदीप साहेब नमस्कार.
आणि पालखीचा दुसरा ब्लॉग उद्या येणार आहे. उद्या पालखी जाणार आहे, तर मी उद्या सकाळी येणार, ब्लॉग बनवायला येणार आहे. तर आता मी घरी जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.